मी प्रणाली आपल्यासमोर आज वक्तृत्व स्पर्धेमध्ये बोलणार आहे. मला दिलेला विषय आहे पाणी प्रदूषणाचे मानवी जीवनावर होणारे दुष्परिणाम. तर आज हा विषय मी एक मनोरंजक पद्धतीने आपल्यासमोर मांडत आहे. बघा, पाणी तर राहतच नाही आणि हेच पाणी डोळ्यामध्ये अश्रू काढल्याशिवाय राहत नाही. मग पाणी हे आपल्याला किती महत्वाचं आहे? तर पाणी हे जीवन आहे, आरोग्याचा झरा, जपून वापर करा, जपून वापर करा. मग जेव्हा आपण हे पाणी जपून वापरत नाही ना, तेव्हा हेच पाणी आपल्या डोळ्यामध्ये आसू आल्याशिवाय राहत नाही. तर बरं का मंडळी, सांगण्याचं तात्पर्य असं की गावागावामध्ये ज्या वेळेला पाणी राहतच नाही त्यावेळेला काय होतं बरं? फजितीच फजिती. आणि मग काय आणलं जातं? अहो काय आणलं जातं? टँकर. मग आपल्या महिला मंडळी तर बरे आहे, चालल्या गुंड घेऊन, टपक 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 गुंड घेतात आणि टँकरच्या रांगेमध्ये गुंडांची रांग लावतात आणि स्वतः मात्र मस्त सावली आडोसा पाहतात आणि त्या आडोशाजवळ बसतात. आणि मग झालं बायांचं चालू गुणगान. अगो अरे आला की या मैत्रिणीच्या घोळक्यात बसणाऱ्या बाया गुंड घेतात ना, एकमेकींना गुंड युद्ध करू लागतात. बघा, या पाणी नसल्याने आपलं एक मनोरंजनाचं साधन तयार झालेलं आहे. काय? तर टँकर आल्यावर गुंड युद्ध करणे. हे तर झालं गुंड युद्ध मंडळी. आणि पहा, आपल्या वेळेला पाणी खूप कमी असायचं. आम्ही तर जेव्हा चुटूर पुटूर होतो की नाही, तर आमच्या या चुटूर पुटूर लोकांची आंघोळ की नाही डब्याभर पाण्यात व्हायची. आणि आता एवढूशे केट्टाडा जन्माला आले का त्याने एवढ्या मोठ्या हांड्यात ठेवते, बद्दा बद्दा पाणी टाकते आणि त्याच्यामध्ये गुंडभर दूध ओतते आणि त्याच्यात पाकळ्या पण टाकते बरं. अशा पाकळ्या सुंदर दिसला पाहिजे. आणि मग आता येते पाकळ्या टाकल्यानंतर अशा सोडायच्या का? तर नाही. मग काय आहे सांगा बरं आपल्या मंडळी बायांचा काय काय बोला? शेल्फी. हो, मग त्या पोरांचा व्हिडिओ केला जाते. आणि झालं की नाही हो एवढं मोठं पाणी प्रदूषित गेलं की नाही एवढं मोठं पाणी. आणि हे सुद्धा या मनोरंजनाच्या साधनेपायी या पाण्याचा काय होते नुसता मंडळी नासोडा होते. तिसरं उदाहरण सांगायचं झालं, हळदीचा कार्यक्रम. आम्ही लहान होतो की नाही त्यावेळेला हळद कधी लागायची कधी निघायची पत्ताच चालायचा. त्या जशा काही शेतकीच्या पंपानं धुवे सोडले जाते, फवारे सोडले जाते. झाला का नाही मंडळी पाण्याचा अपव्यय? झाला का नाही पाण्याचा दुष्परिणाम? मग हाच परिणाम कोणाला भोगावा लागते बरं? बोला, आपल्याला. कोणाला भोगावं लागते?
आपल्याला. मंडळी, आता चौथ्या उदाहरणाकडे जाऊया आपण. 4 दिवस प्रामाणिक काम करतात बरं, 4 कशाला 5 दिवस, आणि मग शेवटी काय येते? शनिवार रविवार. त्याला आपण काय म्हणतो मंडळी? वीकेंड. काय म्हणतो? वीकेंड. मग आता या वीकेंडले जायचं तर जायचं कुठं? जायचं कुठं? तर स्विमिंग पुलात. कुठं जायचं? <coughs> स्विमिंग पुलात. या भाषेत आपल्याला म्हटलं जाते वॉटर पार्क. काय म्हटलं जाते? वॉटर पार्कात जाते. आणि त्या एवढ्या मोठ्या सिमेंटच्या बांधलेल्या टाकीमध्ये 100-150 लोक पोयते आणि त्याच्यात काय काय करत असून बाप्पा सांगायचं का नाही ना? मग तुम्हाला तर माहितच आहे. आणि एवढं सगळं ते घाण घाण पाणी अंगावर घेते आणि मग बोंबलते पाणी प्रदूषण, पाणी प्रदूषण. अहो मंडळी, आजकाल गावोगाडी खेडोपाडी शहरात खड्ड्याची कामं चालू आहे. मग लोक जाते तिथं पाहायसाठी, कसा खड्डा खोदला, कशी माती टाकली, मग असा खड्डा खोदला, मग अशी माती टाकली. बघतात बघतात, पण त्याच्यावर कोणीच विचार करत नाही की खालून गेलेली पाण्याची लाईन ही व्यवस्थित आहे का नाही. मग 4 ते 5 दिवसांनी तीच लाईन खराब होते आणि भरपूर पाणी वाया जाते. बघा मंडळी, आज आपल्या आयुष्याला बहुमूल्य असणारं पाणी हे असं पूर्ण अपव्यय केला जातो आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या लोकांवर भरपूर प्रमाणात होतो. तेव्हा पाण्याचे प्रदूषण, पाण्याचे प्रदूषण मानवाला दूषण, पाण्याचे करा रक्षण, हेच या वसुंधरेचे भूषण, हेच या वसुंधरेचे भूषण. धन्यवाद.